हेडलाईनचे प्रस्तुतकर्ता सीमंधर यसाका, एक असरकारक उपाय.
तीन राज्यात पराभवामुळे हादरलेलं मोदी सरकार कृषी कर्जमाफी देण्याच्या तयारीत, ऐतिहासिक चार लाख कोटी कर्जमाफीच्या घोषणेची शक्यता. पाच राज्यातील पराभवानंतर भाजपची दिल्लीत महत्त्वाची बैठक, आगामी निवडणुकींसंदर्भात होण्यात होणार चर्चा, बैठकीला उपस्थिती कंपल्सरी. राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये आज ठरणार मुख्यमंत्री. मध्य प्रदेश राजस्थानमध्ये युवा आणि अनुभवात चुरस, कोणाच्या गळ्यात माळ पडणार याकडे लक्ष. दोन हजार अकराच्या संसदेवरील हल्ल्याच्या सतरा वर्ष पूर्ण, पंतप्रधानांसह सोनिया गांधी आणि सर्वपक्षीय खासदारांनी शहीदांना वाहिली आदरांजली. जादा तास काम करण्यास तयार, पण दोन सुट्ट्या द्या, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची आग्रही मागणी. आयात कोळशामुळे वीज महागणार, राज्यातील ग्राहकांवर तब्बल सातशे कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार. जाड म्हणून हिनवल्यानं पतीविरोधात वांद्रे पोलिसात गुन्हा दाखल, तक्रारीनंतर नवऱ्याची पोलिसांकडून चौकशी. व्हॉट्सअॅप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी लवकरच त्या व्यक्तीची परवानगी घेणं होणार गरजेचं, केंद्राकडून नवं फीचर आणण्याची व्हॉट्सअॅपला सूचना.